नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी चित्रा सोलापूरकर, मध्य प्रदेश, इंदोरमध्ये राहते. दर्शनात मला आलेला परमचा सुंदर अनुभव मी सांगत आहे. श्री अम्मा भगवानांच्याकडे जाण्याआधी माझ्या मनात खूप प्रार्थना व इच्छा होत्या, पण दर्शन हॉल देवलोकमध्ये मी प्रवेश केला तेव्हा मी खूप वेगळ्या स्थितीत गेले. विचार संथ झाले, त्यामुळे प्रार्थना नव्हत्या. श्री अम्मा भगवानांच्याकडून शक्तिशाली दीक्षा ग्रहण केली तेव्हा मी पूर्णपणे रिक्त, निःशब्द, शांतीपूर्ण व आनंदाच्या स्थितीत होते. सर्व काही अकारण होते. श्री अम्मा भगवानांकडे सतत बघावे असे मला वाटत होते. मी स्वतःला कुठेतरी हरवून बसले होते. माझी आंतरिक स्थिती आनंदाने भरून गेली होती व ती अजूनही आहे. ही सुंदर आंतरिक स्थिती मला प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योतींना अनंतकोटी धन्यवाद.